आज आपण आहे ना अतिशय पौष्टिक अशी दुधी भोपळ्याची खीर तयार करणार आहोत. त्यासाठी कोवळा लस असा दुधी भोपळा आपल्याला वापरायचा आहे. जाड किंवा निबर असा वापरायचा नाहीये. त्यातला मी अर्धा भोपळा घेतला, याची सगळी साल काढून घ्यायची वरून आपल्याला आणि हा ना बारीक असा खीस काढून घ्यायचा याचा. तर सगळ्यात भोपळा खिसून झाल्यानंतर बघू शकता आपल्याला याला आहे ना आता तुपामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे. एका साईडला दूध गरम करायला ठेवायचे. तर हा भोपळ्याच्या खिशाच्या प्रमाणामध्ये मी दूध आहे ना 250 ml असं दूध मी ते उकळायला ठेवले आणि 2 ते 3 चमचे तूप टाकून मी हा भोपळ्याचा खीस चांगला परतून घेतलेला आहे. चांगला मोकळा असा खीस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे त्याला. आणि आता दूध चांगलं उकळलं ना इकडे, तर त्याच्यामध्ये मी चवीनुसार साखर टाकून घेतली, थोडी विलायची पावडर टाकली आणि दूध चांगलं उकळल्यानंतर आपल्याला भोपळ्याचा हा खीस याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. आणि इथेच आपल्याला तुम्हाला आवडणारे ड्रायफ्रूट पण तुम्ही मिक्स करू शकता. मी याच्यामध्ये ड्रायफ्रूट न टाकता प्लेन अशी खीर तयार केली. बघू शकता खीर चांगली उकळून घेतली, खीर आपली तयार आहे.